पर्श पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राजू मेस्त्रींनी बनवली अनोखी WILLYZ-लुक गाडी. बेळगाव स्थानिक उद्योजक पर्श पाटील यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अनोखी सुधारित गाडी तयार केली आहे. या गाडीचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे तिच्यावर विलीज गाडीचा स्टायलिश लुक देण्यात आला असून ती एका महिंद्रा अमाडा SUVच्या चेसिसवर बांधली गेली आहे. या गाडीचे डिझाईन राजू मेस्त्री यांनी 9 महिन्याच्या कष्टाने पूर्ण केले असून यावेळी पर्श पाटील यांनी गाडी बनवलेल्या राजू मेस्त्री यांचा शाल व श्री गणेशाची मूर्ती देऊन सन्मान केला. पहिल्या महिंद्रा अमाडा गाडीचे कॅब आणि चेसिस वापरून तिला विलीजच्या शास्त्रीय डिझाईनमध्ये रूपांतरित करण्यात आले आहे. राजू मेस्त्री यांनी ही गाडी आपल्या कारकिर्दीतील शेवटची निर्मिती म्हणून घोषित केली आहे. त्यांनी याआधी अनेक सुधारित वाहने तयार केली आहेत. तसेच ही गाडी जाहिरात, चित्रीकरण किंवा वैयक्तिक फोटोशूटसाठी भाड्याने दिली जाईल. संपर्कासाठी नंबर आहे 9986787242 आणि 9902259428. पर्श पाटील यांनी सांगितले, ही गाडी माझ्या वाढदिवसाची भावनिक आठवण आहे. राजू सर यांनी तिला नवा जीव दिला. आता ती सर्वांसाठी अनुभवण्यासाठी उपलब्ध आहे.
मी पर्श पाटील. ही गाडी जवळजवळ 9 महिने लागली मॉडिफाय करून करायला. जुनी आमची ही महिंद्रा आर्माडा होती. जे गॅरेजवाले एवढं डेडिकेशनमध्ये गाडी काम केलेत, हे बर्थडेसाठी मी गाडी तयार करून घेतलेली आहे आणि जवळजवळ 9 महिने जे प्रयत्न जेवढे होईल तेवढे केलेत ते गॅरेजवाले मामा. आणि गाडी आता प्री वेडिंग शूटला आम्ही द्यायला तयार आहे. ते कमीत कमी भाडं 20-25 हजार राहणार. वेडिंगसाठी तर नाही राहणार, फक्त प्री वेडिंग शूटला.
इंजिन आहे याला आणि ऑन रोड आणि ऑफ रोड दोन्ही बी तुम्ही यूज करू शकता. मॅक्झिमम ऑफ रोडला बी चालते, ऑन रोडला बी चालते तर. आणि 3200 horse power engine आहे इथं. Four drive NGT gearbox आहे आणि ओपन नकल आहे इथं. आणि तुम्ही ऑन रोड बी चालू शकता, ऑफ रोड बी चालू शकता गाडीवर. आणि परफॉर्मन्स बघितलं तर म्हणजे ड्रायव्हिंग करणारा माणूस कार मारल्यासारखं आहे आणि ऑफ रोडला बी चालतं तर.
किती महिने लागले ही गाडी रेडी व्हायला?
आता एक्झॅक्टली सर मला 8 ते 9 महिने लागले करायला.
पूर्ण स्क्रॅच पासून गाडी रेडी केला?
ओके.
इंजिन वगैरे सगळं पूर्ण मेंटेन?
सगळं सगळं
सेफ्टी प्रिकॉशन कसं घेतात?
सेफ्टी म्हटलं तर सर जीपला म्हणा सेफ्टी माहिती आहे सगळ्यांना जीप म्हटलं तर.
किती गेअर आहेत?
तिथे त्याला 5+1, म्हणजे फ्रंट 5, रिव्हर्स आहे आणि फोर व्हील ड्राय आहे आणि रनिंग कंडिशन आहे.